जय जोहार. यानंतर आपलं वक्तृत्व स्पर्धेसाठी पुढील स्पर्धक आहे यथार्थ देशमुख, बागलाण. त्याने मंचावर यायचं आहे आणि गुणदान करणारे जे आपले गुणलेखन करणारे आहेत त्यांनी त्यासाठी गुणदान करायचं आहे. यथार्थ देशमुख, तालुका बागलाण. हा, यानंतर हा ते स्पर्धक जे आहेत त्यांनी.
सगळा साला जय आदिवासी, जय जोहार. मानी शाळाना नाव Matoshri I S Patil Public School, Bakshi Road, Satana. इयत्ता चौथी. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याचा फक्त एकच हेतू, तो म्हणजे आदिवासी लोकांशी पारंपरिक संस्कृती, पारंपरिक वारसा, बोलीभाषा आणि जल, जंगल, जमीन यक्ष यसना रक्षण करणं हयच हय नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनना एक हेतू ह. आणि जो झेंडा आदिवासीसना झेंडा, तो झेंडाना महत्व समजिल्या. आता अठ काही गावम ज्या लोकाशी डोका डोकाम जी टोपी रा ती कोणती रंगनी रा?
सफेद.
तोच पांढरा रंग आपली आदिवासी झेंडाली वर. आणि आयाशी डोकावर काय रा? तीच फडकीना रंग काय रा? तीच लाल रंग आपली आदिवासी झेंडाली खाल. आखू एक उदाहरण. मानी गालनी डावी बाजूला को, का, कोणता देव? तेना रंग कशा? तोच पांढरा रंग वर. आणि अंगली बाजूला कोण? सूर्यदेव. त्यांनी प्रकाशना ज्या रेषा त्या त्या कोणती रंगनी त्या त्या तोच लाल रंग खाल. आणि माणूसनी अंगम रक जो रक्त रा ती रक्त मग किती पेशा राहत्या? दोन. पहिली पेशीना रंग पांढरा, तोच पांढरा रंग वर आणि लाल पेशीना रंग खाल. हाऊ आदिवासीना झेंडा, हाऊ झेंडा मामूली नाही. हाऊ झेंडा निसर्गावर आणि माणूसवर आधारित झेंडा. तेवरी जी माणूसला है झेंडाना महत्व समजेल त्यांनीच हा झेंडा हातमा धराना. आणि है भारतमा खूप काही क्रांतिकारक होई गयल होता. ते समय मुख्य क्रांतिकारक जननायक भगवान क्रांतिसूर्य ज धरती आबा बिरसा मुंडा तिने मोठ्या पदव्या भेटेल त्याला. तर मग ते पदव्याशी ओळख करी देणार आहोत. पहिली पदवी क्रांतिसूर्यनी, जी बिरसा मुंडानी इंग्रज साला पळवी काढा, ती कार्य बिरसा मुंडाला काही सूर्यापेक्षा कमी नाही, तेवढी त्याला क्रांतिसूर्य अशा मी म्हणता. दुसरी जननायक. आता जननायक म्हणजे जनताने सेवा करणारा. आता आदिवासी एखादी माणूसला जर बरा नाही वाटावा तो तो माणूस बिरसा मुंडा पाहिजे. आणि बिरसा मुंडा जंगलमा जाईस नाही, झाडासा पाना मुळा फळा काय येतात ते आणीस नाही लोक आदिवासी जी लोकला बरा नाही वाटत ती लोकला खावाला दे आणि तो माणूस बराव, तेवरी बिरसा मुंडा जनताने सेवा कर तर तेवरी त्याला जननायक अशा बी म्हणता. तिसरी धरती आबा. बिरसा मुंडानी धरती बी धरतीला आई मानेल, धरतीवरला जीव जीव जंतूंना रक्षण करेल आणि ती धरतीला कोणाला बी हिचकटू नाही देईल, तेवरी त्याला धरती आबा बी म्हणता. आणि चौथी भगवान. भगवान म्हणजे म्हणजे आता सगळ्या या तीन पदव्याच्या महत्व सांगा ते मिळीस नाही भगवान हाऊ बिरसा मुंडाला पदवी मिळालं. आणि एक सांगू, मै नऊ ऑगस्ट दोन चार पत्रिका वाचल्या तेव्हा ती लिहिलं होता की प्रमुख आकर्षण म्हणून अमुक तमुक बँड, पेपर ब्लास्ट आणि फटाक्याचा धमाका हे प्रमुख आकर्षक म्हणून होता. पण कालदीस मळगावकराचा नशीब होता की ते सगळा मानासारखा बाल कलाकार प्रमुख आकर्षक म्हणून भेटणार. आणि अजून एक आदिवासीशी एवढा वाद्य बनवलेला होता, पावरी, तारवा, थाळगी, ढोल. आणि जो दुसऱ्या समाजना सांगायला गया तर ते मला लग्न सांग पावरीने सूर म्हण असता आणि आपली अंग बँड डीजे हिंदी गाण्यावर नसता.
तर हाय आपली कडे तरी चुकी राहिना, चुकी राहिना की नाही?
हो.
चुकी राहिना. तर यांनी सुधारणा करायला हवंय की नाही?
पाहिजे.
तर काल मै अट मळगावला जाईल तट पावरी वाजेल, पण आता पावरी माफून नाही आणायला जमेल नाही. पण बाबुल सरला विचारा, त्याशी हेरेल होता मै पावरी वाजवता होती. आणि अवडा बोलीसनी मै माना भाषण संपाडू. जय जय आदिवासी, जय जवान, जय बिरसा.